उसळ खायचा कंटाळा आला आहे, साबुदाणा नको आहे, तर झटपट इथे बटाट्याची भाजी आणि आमटी कशी करून घ्यायची आहे आज आपण ते बघून घेणार आहे. झटपट बनणारी आहे, जास्त काही वेळ लागणार नाही आणि सुटसुटीत आहे नाश्ता फराळ करायला. उपवासाचा आमटी आणि बटाट्याची भाजी. इथे सगळ्यात आधी आंबट दही घेऊन घ्यायचं आहे. मिक्सरमध्येच डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच घ्यायचं आहे. त्यात भाजून घेतलेला दाण्याचा कूट बारीक केलेला तो घालून घ्यायचा आहे. आमटी जितकी घट्ट हवी आहे त्या हिशोबाने इथे दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. मिरच्या 4 ते 5 अशा मिरच्या करून घ्यायच्या आहे आणि आल्याचे तुकडे टाकून घ्यायचे आहे. सगळे एकसाथ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. इथे तिखट घालत नाही आहे म्हणून थोडंसं मिरच्या जास्तच वापरलेल्या आहे आणि थोडीशी गरम गरम झणझणीत अशी आमटी छान लागते. इथे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि सगळं आपण ते मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. सगळं एकसाथ करून घ्यायचं आहे, जास्त काही वेळ लागत नाही. त्यानंतर इथे लगेच थोडं तेल घालायचं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे आणि आमटीला फोडणी घालून घ्यायची आहे. सगळं आपण टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घालून आपण पुन्हा ते टाकून घेणार आहे. चवीनुसार इथे मीठ घालून घ्यायचं आहे. इथे आमटीला उकळी आली की बस झालं, आपली आमटी रेडी आहे. इथे उकळी येतपर्यंत आपण भाजीला फोडणी घालून घेणार आहे. उकळलेले बटाटे आपण घेतलेले आहे, आधीच उकळून घेतलेले आहे आणि सोलून घेतलेले आहे. इथे आमटीला मीठ घालून ठेवून दिलेलं आहे आणि आता तिला एक उकळी येऊ द्यायची आहे. साईडलाच मी बटाटे उकळून ठेवलेले होते, त्याला छान सोलून घ्यायचे आहे आणि बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे आणि त्याला लगेच फोडणी घालून घ्यायची आहे. तेल तापल्यानंतर इथे जिरं, मिरची आणि बटाट्याचे जे आपण काप करून ठेवलेले आहे, मिरची थोडीशी होऊ द्यायची आहे, म्हणजे तोंडात आल्यावर इथे तिखट लागणार नाही आपल्याला. मिरची झाल्यानंतर इथे लगेच बटाटे घालून घ्यायचे आहे. बटाटे एकसाथच तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी उकळून ठेवले की आपल्या सगळ्या गोष्टी पटापट होतात. इथे जितकी भाजी करायची आहे त्या हिशोबाने इथे बटाटे घालून घ्यायचे आहे आणि सगळे एकसाथ मिक्स करून घ्यायचे आहे. सगळे व्यवस्थित तेलात मिक्स करून घ्यायचे आहे. जे चिकटलेले आहे बटाटे ते मोकळे करून घ्यायचे आहे. बघा, काही बटाटे चिपकले आहे ते सगळे मोकळे करून घ्यायचे आहे. आणि आता इथे आपल्याला थोडंसं तिखट, चवीपुरतं मीठ आणि दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे.
तिखट मिरच्या जास्त असल्यामुळे मी तिखट खूप नाही घातला आहे, फक्त एक थोडासा रंग यावा म्हणून इथे मी तिखट घालते आहे आणि दाण्याचा कूट घालायचा आहे. बस सगळं आता करून मिक्स करून घ्यायचं आहे आणि बस एक वाफ आली की आपली भाजी रेडी आहे. झटपट बनणारी आहे, पटकन होणारी आहे, जास्त काहीही वेळ लागत नाही. बटाटे उकळलेलेच आहे तर काही शिजायची गरज नाही आहे, फक्त एक वाफ आली की आपलं फराळाचं तयार आहे. असं हे सुटसुटीत साबुदाणा न खाणारा असेल कोणी तर त्याला अतिशय चांगला हा पर्याय आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, मस्त लागणारी ही भाजी आहे.